युवा सोशल फोरम सुधीर पांगुळ मित्र परिवार कोरोनाच्या या संकटात गरजू नागरिकांची भूक भागवण्याचे महान कार्य करीत आहे. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता गरजूंना मदतीचा हात देत आहे. कोरोना रुग्णसंख्येत झपाट्याने वाढ झाली असून सेवाग्राम व सावंगी रुग्णालयात Wardha जिल्ह्यासह नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ जिल्ह्यातील अनेक रुग्ण उपचारासाठी येत आहे. यावेळी त्यांचे नातेवाईक रुग्णालय परिसरातच वास्तव्यास आहे. पैशाअभावी त्यांच्या जेवणाची हेळसांड होत असल्याची बाब काही दिवसांपूर्वी लक्षात आली. त्यामुळे या कोरोना संकट काळात गरजूंना मदतीचा हात देण्याची संकल्पना युवा सोशल फोरमने सदस्यांपुढे मांडली व सर्व सदस्यांनी ही संकल्पना अस्तित्वात आणली. दररोज दर्जेदार जेवण गरजूंना उपलब्ध करण्यासाठी सर्वजण मेहनत घेत आहे. कार्य करताना कोरोना नियमाचे काटेकोरपणे पालन करत कार्य केले जात आहे. त्यांच्या या कार्याचे कौतुक करीत अनेकांकडून या अन्नदानासाठी आता आर्थिक मदतही मिळू लागली आहे. जोपर्यंत कोरोनाचे संकट टळत नाही तोपर्यंत हे सेवा कार्य सुरू ठेवून एकमेकांना सहकार्य करून कोरोनाला आपण नक्कीच लवकरात लवकर हरवू शकतो, अशी आशा बाळगत युवा सोशल फोरम सुधीर पांगुळ मित्र परिवाराच्या वतीने हे कार्य केले जात आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.